बेल आयकॉनवर क्लिक दाबून आमचं सॉन्ग येत आहे ते बघायला विसरू नका.
तर हे बघा, इथं काका मस्तपैकी तुम्ही येत आहे बघा.
अरे बुवा आशीर्वाद गांड पाट राही नाही ताई.
हम फायनली ऊपर आ गए. तर आम्ही वरती आलेलो आहो. जेलले मित्रांनो, वरती आलो मस्त की. चाललोय पुढं. तर कुठं जायचं? इकडं सरळ जायचं, सरळ जायचं वाटतं. वरती कोणत्या साईड वरती? चलो बरं, चलो गाइस, अभी दाजी चल रहा है आगे असं की. आणि मी चाललोय, दाजी भाऊ. त्याचं काय फोन चालू आहे मित्रांनो. ते काय बिझी माणसं, आम्ही काय रिकामे, आम्ही रिकामे माणसं. ब्लॉग म्हणजे ब्लॉग पूर्ण जाणार, विषय क्लोज या.
टाकू नको.
हा, परत बोल. आपा साडू भाऊ, साडू भाऊ, हम आ गए ऊपर. पूर्ण पटांगण पूर्ण खाली आहे मित्रांनो. तर आम्ही आता वरती आलेलो आहे. एवढा काय अवघड नाही आहे MULHER किल्ल्यावर यायला. सांगतात लय अवघड, लय अवघड, पण मला काय वाटलं नाही एवढं अवघड, कारण की इथं तयारी बियारी झाली सगळी सॉंगची. तर आम्ही आलोय आता इथं. का जरा आणि काय अरे काय करायला रे ना? अरे थांबा का 2 मिनिटं. तर आम्ही इथं आलेलो आहे मित्रांनो. तर तुम्ही सॉन्ग पूर्ण बघा बरं का. आणि आमचा दाजी आता काहीतरी शूट करणार, त्याच्याकडे मोबाईल देतो. नाही, बघू शकता तुम्ही MULHER किल्ल्यावर. आता जेवणची सुट्टी झालेली आहे. तर जेवण करून मग तुम्हाला भेटतो मस्तपैकी Song Shoot करताना. हमारी खाना पीना हो गया है, तो हमारा अभी कैमरामैन सेटअप कर रहा है, इधर देख सकते हो आप. तर आमचा साडू भाऊ मस्तपैकी सेटअप करू राहिला.
अरे आहे ना.
गाडी पेटी आणली होती ना, ती गरम गरम गाडी काढते.
तर गाईज, मस्त की आता गाणं शूट चालू झाला का मग भेटू आपण. अशी तयारी चालू आहे मस्त की, मस्त की तयारी जाऊन होऊन येऊन. मी तर काही गिम्बल स्टेबल होत नाहीये. ए बाबा, माझा गिम्बल संपला, माझा स्टेबल संपला.
आणि ते करा जरा कर्ज आमच्या चॅनल जाऊन बघा.
तुमचं चॅनलचं नावच सांगितलं नाही तर काय बघा. हा, थांबा मित्रांनो, आता त्यांचं चॅनलचं नाव ऐकून घेऊ आपण मस्त.
डिस्क्रिप्शन मध्ये दिलेलं आहे, तिथं जाऊन क्लिक.
थांबा 2 मिनिटं, 2 मिनिटं, त्यांच्या तोंडाने ऐकून घेऊ. कुठे गेले? हा, बोला आता तुमचं चॅनलचं नाव.
मुंजा मॅजिक्स प्रोडक्शन.
Okay sir.
तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.
आमचा गाणं लवकरच येत आहे, तुम्ही तयारीत राहा.
बघण्यासाठी. हे आहे शंकरजी आपले.
सूर्य वर उचला ना जरा, कस का 2 मिनिटं मग.
एकच नंबर मित्रांनो.
वर जरा का.
हो, नॅचरल कलर वा ना?
नॅचरल, काही साईड इफेक्ट होणार नाही.
फक्त पाणी. Okay sir.
फक्त तुमचे जेवढे सबस्क्राईब आहेत तेवढे आम्हाला सबस्क्राईब करायला लावा आणि बेल आयकॉनवर क्लिक दाबून आमचं सॉन्ग येत आहे ते बघायला विसरू नका.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
ते बंद आहे, कॅमेरा पण बंद आहे. झाला का बंद?
हे बघा मित्रांनो, कॅमेरा सेटिंग चालू आहे.
झालेले आहे, डन.
डन डन डन. आणि इथं आता
डायरेक्ट युट्यूबला.
म्हणजे मागली कॉफी सांगितलं.
उन्हात नको जाऊ.
नाही, बघा तयारी चालू आहे फुल. बघू शकता तुम्ही फुलागोरी मित्रांनो. आपले शंकरजी तयार झालेले आहेत.
असे लावतो ताजी.
तसे नाही रे, थोडा असं काही करते ना.
जा माझ्या मारता का लगीन करले यंदा. थांब ताई, थांब.
बरोबर आहे, तसे नाही रे, तसे नाही रे, चोपडी दे थोडा हे करतो बरोबर.
तर मित्रांनो, आमचा डायरेक्टर त्यांना सांगतोय की असं करा, तसं करा. इथं मस्त की आता चूल पेटवलाय.
काय राहत नाही.
तर मित्रांनो, इथं तयारी झाली आता पूजा वगैरे करून मग.
कॅमेरा ठेव तिथं.
अरे आता
ते आयफोन मग काढ, तू काय टेन्शन लिहिलं एवढा दे रे, पैसे शूटिंग काढ दे स्लो मग.
नाही, चालू चालू चालू.
ओके.
हा.
येऊ का आता? डायरेक्ट कसे रगमई राहील.
तू बोलशीलच नको ना. हा शिले ना सरी. मस्त देख.
हो, गजा असं.
नाही नाही, तू नाही आता देख.
आजची नको गजा.
मित्रांनो, तिथं शंकर महाराज बसलेले आहेत. कुठं आपले बघायला पण आले, खूप दुरून आले मस्त की वरतीपर्यंत. बघू शकता तुम्ही. ती बॉटल बॉटल त्या बाजूला करा. कॅमेरामॅन इकडे वरती चढून गेला मित्रांनो. नाही, चालू आहे. आमचा डायरेक्टर साहेबचं पण फुल आहे.
माहिती का दादा, हात लावतो. आई आई बनायला बारीक सांगा.
ते खाली ठेवा, आई वर ठेवा.
नाही काय?
नाही.
हात सांगा.
फुल महिन्यात ऐंशी. बस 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 बस.
ए, अजून एक अजून सर्व दे का?
एक छोटी दगड आणू का मग तुला?
कारण की ना मध्ये थोडा वर राहील. दादा, स्टार्ट.
तू अंग बस ना, एक अंग बस ना. काय समजत नाही मला त्या अशा ना.
हॅलो मित्रांनो, नमस्कार. तर इथला पॅकअप झालेला आहे, बघू शकता तुम्ही. ह्या लोकेशनवर येऊ शकता तुम्ही. बघा.
माझ्या पिशवीवर करशील.
फुल आता पूर्ण झाला एकदम ओके मध्ये.
ऐक ना,
खाली जाऊन भेटू आपण.
पुढे करू.
किल्ला तिकडे आहे बघा, असं वरती. हे बघा, इथं मस्त अशा पायऱ्या बनवल्या आहेत. आम्ही इकडेच आहे वरती या साईडला, बघू शकता. आम्ही चाललो आता खाली मंदिराजवळ. दमलो गाईज. मुल्हेर किल्ला हे बघा, इथं काका मस्तपैकी.
अरे मग गांड पाट राही नाही तर तुम्ही तर माणसं आहात दादा.
बघा इथं बघा. डायलॉग वर डायलॉग. बघू शकता रंबारी डॅम, मुल्हेर आणि आम्ही अशी बघू शकता मित्रांनो. तर आम्ही उतरतोय खाली, तर मंदिराजवळ जायचं मस्तपैकी तिथं. अशी.
चलो.
आता उतरतोय.
मग खालवा होता दाजी, मग अवघड आता एवढा.
नाशिर आहे ना?
ना काला नाराज करवा.
टाकशील का पण?
आम्ही हिला गेलोय जट खाली मंदिर मित्र इथं आलेलो आहे. बघू शकता, हे बघा, पूर्ण झाले जाम. तर आता इथं शूट होईल, ते पण दाखवू आम्ही तुम्हाला. एवढ्या वरतून बघू शकता, एवढं वरती गेलो तर वरतून खाली आलोय. दाजीन ते पहिले झाले. हा, तो तिकडे साडूभाऊ.
किंमत कळाली नाही. या बेकार गदार आहे.
साडू.
तो बांध तो कमी वाट होता ना, आता वाढी गेली.
मित्रांनो, काल आम्हाला खूप टाइम झाला होता किल्लावर यायला. तर मग आता आपला व्हिडिओ एवढाच होता आणि लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आवडला असेल तर पुढेपर्यंत पाठवा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला जे वाटत असेल ते, कारण की वरती आम्ही एवढं भारी शूट केलाय ना मित्रांनो, तो सॉन्ग आम्ही आज काय तारीख आहे? 9 तारीख आहे ना, तर 8, 9, 10 तारखेला येणार आहे. म्हटलं म्हणजे उद्या 7 वाजता येणार आहे मित्रांनो. तिथं जाऊन लिंक तुम्हाला टाकून देईल आणि जाऊन चेक करा. तर चलो, बाय बाय.